राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एका वेगळ्या विषयाला हात घालायचा आहे आणि त्या विषयात नेमका काय विषय आहे तुम्हाला थोडी काटून सांगतो. विश्वास आपण टाकतो ना कोणावर बी, या स्टोरीच्या माध्यमातून विश्वास कुणावर टाकायचा आणि कितपत टाकायचा आणि नाही टाकल्यावर काय होतं तुम्हाला इसकाटून सांगतो. विषय असा आहे, मुंबई पवई हिरानंदानी कॉम्प्लेक्स. हिरानंदानी म्हणजे खतरनाक कार्यक्रम आहे हा. ती अंबानी अदानी हिरानंदानी तसला प्रकार, कोट्यावधीची अरबो रुपयाची प्रॉपर्टी असलेला माणूस, पण ते कॉम्प्लेक्सचं नाव आहे. मुंबईत काय भाग असा आहे की फक्त श्रीमंतालाच एंट्री, श्रीमंतच राहणार, तिथं सर्वसामान्य माणसाला प्रवेशसुद्धा नाही. हा असा विषय असतो. त्यांच्या सिक्युरिटीसाठी अपहरण होतं, पैसे मागतात, लय लाखलपडी असतात. जाऊ द्या मरू द्या. प्राध्यापक ए मोहन नावे, साऊथचा माणूस, पण पैशाने गडगंज. घरात वाद म्हणा काही म्हणा काय म्हणा, पण मुलगा सर्जन आहे, डॉक्टर आहे आणि पिंपरी चिंचवडमध्ये कार्यरत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये त्याचं कुटुंबासकट तो राहतो. हा माणूस एन मोहन एकटा राहतोय मुंबईत, स्वतःचा फ्लॅट. आता श्रीमंत लोकांचं स्वतःचं असतं सगळं, ते आपल्यासारखं भाड्याने बिड्याने तसला कार्यक्रम नसतो. त्याच्याकडे प्रॉपर्टी किती असेल तुम्हाला वाटतं? ती बी लिगल, दोन नंबर नाही, लोकांच्या पैशाने निवडून येऊन कामं दाखवायची, रस्त्याची टेंडर काढायची, त्यातून कट हाणायचा, भ्रष्टाचार करायचा, औषधात भ्रष्टाचार, ह्याच्यात तसले तसले प्रॉपर्टी नाही, प्युअर एक नंबर. सो कष्टाने कमावलेली, इन्कम टॅक्स भरून कमावलेली. चार फ्लॅट, ते पण मुंबईतच. आता दहा बाय दहाची रूम पन्नास लाखाला आहे तिथं, तुम्हाला खरं सांगतो. पत्र्याची लय अवघड आहे मुंबईत, जागा म्हणजे लय अवघड आहे, काही कुटीत किंमत असते घराची. चार फ्लॅट, बँक लॉकेट लॉकर आहे आणि त्या लॉ त्याच्यामध्ये तब्बल सव्वा दोन किलोपेक्षा जास्त सोनं आहे. सव्वा दोन किलो, एक लाख रुपयाचं दहा ग्रॅम मिळतं आहे आता, कर्नावळी वेगळीच. दोन कोट सव्वा दोन कोटीचं नुसतं सोनं. ह्या लोकांचे शेअर मार्केटमध्ये चांगल्या स्टँडर्ड कंपन्या आहेत, ती आपल्यासारखं तीस रुपयावाला शेअर्स घेत नाहीत आणि बुडत नाहीत, कर्जबाजारी होत नाहीत. त्यांचा शेअर एम आर एफ वीस बावीस हजाराचा शेअर, पंचवीस हजाराचा शेअर, हायफाय कंपन्या, मल्टीनॅशनल कंपन्या म्हणतात त्याला. हां, अशा ठिकाणी शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट. असा श्रीमंत माणूस एकटा जीव सदाशिव राहत होता. वय जे होतं ब्याऐंशी, हां ब्याऐंशी वय म्हणजे आज जातोय का उद्या जातोय का आठ दिवसांनी जातोय का महिन्यानं जातोय, अशा प्रकारचं वय. काही भरोसा नाही, तरण्यांचा भरोसा नाही राहिला आता, तर म्हाताऱ्याचं काय घेऊन बसला. शो सकाळ उठलं की नियमितपणे आपलं. आणि कसं खरं सांगू का, सालं मरावं कुणाला वाटत नाही, असं वाटतं जगावं माणसाने, मरूच नाही असं वाटतं. हा, पण ती ती का आपल्या हातात नाही. हा, वरून दूर दोर तुटला नाही एकदा, फक्त निमित्त मात्र राहतं, चालता बोलता माणूस जातो, बायकून नाही मारला तर. हा, नॅचरल बऱ्यापैकी जगतो. सकाळी मॉर्निंग वॉक म्हणतात त्याला, सकाळ चालाय चालायचं आपलं, चालायला निघाला बावडी निघाला. सिक्युअर जे एरिया आहे जिथं पोलीस कॉन्स्टेबल विन्स्टेबल आहे त्याच ह्यांनी फिरतात. ते अशी मोकळा आपल्यासारखं जाऊन रस्ते वडापाव खात नाहीत, वडापाव खाल्ल्यावर ते अपहरण होतं, तुम्हाला कळायचं नाही आतलं. ते सेफ एरियामध्ये आणि त्याच्यासारखे अनेक वयोवस्कर वगैरे असतात लोक, झाडं बिडं, पक्ष्यांचा चिवचिवाट, मस्त वातावरण असतं सकाळचं, प्राणवायू जास्त असतो. नुकतंच ब्रह्ममुहूर्त संपलेला असतो तीन ते पाचचा. तो मॉर्निंग वॉक घेत असताना ते मॉर्निंग वॉक करून झालं की कडुनिंबाचा रस, तुमची गहू, आपण हे टाकतो का धान्य, ते गव्हाला एवढे कोंब येतात बघा हिरवेगार, त्याचा रस जीवनावश्यक वस्तू म्हणजे चांगला असतं शरीराला. मोठ्यांचं सगळं मोठं ते तेसलं घ्यायचं बा बारीक, काय पाच पन्नास रुपये देतात, पाच रुपये असतो पण पन्नास रुपयाला म्हणत तरी ते घेतात, ते प्यायचं, घरी यायचं. मॉर्निंग वॉक संपत आल्या आल्या त्या माणसाला एक अडोतीस चाळीस वर्षाची बाई आडवी आली आणि त्या बाईनी सरळ आपले हात जोडले. त्याला म्हणली, दोन टायमाच्या खायचे वांदे आहेत माझे, माझी परिस्थिती फार नाजूक आहे, माझ्या हाताला काम द्या मालक, मला काम द्या, मी तुमच्या घर असं तुमच्या मंडळीची, तुमच्या मुलांची सगळ्यांची सेवा करीन, घर स्वच्छ करीन, अख्खं स्वयंपाक तर मला फार सुंदर येतो आणि माझ्या अपेक्षा तुम्ही देताना तेवढ्या समाधानी राहीन. आता ह्याला कसं वाटलं, <coughs> चांगलं आहे भाऊ, काय अडचण नाही, पण लगेच काय त्यांनी विश्वास टाकला नाही. तो म्हणला ठीक आहे, नंतर पाहू, मला का फोन करून मला घरच्यांची चर्चा करून दे. बरं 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 साहेब, गेली. हा जो संकेत त्याला आलता हा नियतीचा संकेत म्हणायचा, पहिला संकेत. ज्याला कॅश झाला तो वाचला, नाही झाला तो खलास. हा, त्याने ते टाळलं. दोन दिवस गेले की तिसऱ्या दिवशी परत ती आली. म्हणला बेटा तुझं नाव काय? आणि माझं नाव निकिता विजय नाईक. ओरिजिनल नाव आहे बरं काही, सगळं ओरिजिनल, सगळं ओरिजिनल, काही विषय नाही, थंबनेल सोडून सगळं ओरिजिनल. बरं, निकिता विजय नाईक. बाळा घरची नाही, घरची अडचणच आहे जरा, मुलाची कॉलेजची फी वगैरे असती आणि नवरा रिक्षा ड्रायव्हर आहे बघा, पण तो कमावतो नाही असं नाही, आमचं बागत नाही, शिक्षणाचा खर्च आहे, मला काम मिळलं तर बरं होईल.
ठीक आहे, चल माझ्याबरोबर. त्यांनी घरात घेतली तिला, बसावली. म्हणला माझा मुलगा हा नाईक म्हणला म्हातारा, माझा मुलगा पुण्याला असतो, पिंपरी चिंचवडला, त्याचं काम सर्जन आहे, डॉक्टर आहे मोठा, मी इथे एकटाच असतो, मला आवडतं इथं राहायला आणि मी निवृत्त प्राध्यापक आहे, सगळे व्यवस्थित चाललं आहे. माझी फार धावपळ होते, गुडघे दुखतात, गुडघे करकर वाजतात. ब्याऐंशी वर्ष म्हणल्यावर काय विषय नाही की सामान आणणं, तुमचं किराणा आणणं, तुमचं औषधं आणणं, घरात ज्या वस्तू लागतात ते घेऊन येणं, सकाळच्या बरे न्यूजपेपर आणणं, या बऱ्याच गोष्टीचा दुधाचा प्रॉब्लेम, सकाळ माणसाला ती जावंच लागतं. त्या कामात तू माझी मदत कर, घर स्वच्छ ठेव आणि तुला पंधरा हजार रुपये मी देईन. म्हणजे लय चांगलं आहे, तुम्ही म्हणता ना तेवढं. पंधरा हजाराची मदत म्हणजे माझ्या प्रपंच लय झाली. तिने ते पाया पडली ती बाई, ही निकिता, पाया पडल्यानंतर मला असून दे असून जा, कामाला लाग. एक नंबर सेवा सर्व्हिस चालू केली तिने. कशी? घर स्वच्छ ठेवणे, ते त्यांचं ते फुलझाडं बिलझाडं लय कार्यक्रम राहतो मोठ्यांचा, अवघड असतं जरा, त्यांना सगळं लागतं, ते चकाचक रोज जाळून लागतं, सगळं लागतं. फ्लॅटमध्ये मस्तपैकी, नंतर ए सी बी सी असतं सगळं, सगळं व्यवस्थित. ब जेवायला काय आवडते काय नाही ते विचारायची आणि ते जेवण करावं लागतं. आपल्यासारखं नाही की आपल्याला ताटात दिवसात तपास नसतो. आज काय आहे, आज तुरीच्या गोगरे आहेत, भाकरी बरोबर येऊन द्या, कांदा बुक्कीत हाणला की आपलं चालू, चिंगळी काय घरी गावत नाही तुम्हाला माहिती. तसं त्यांचं नसतं, त्यांचं असं मोजकंच खायचं पण हायफाय खायचं असतं. ते काजू वेगळीकडं, बदाम वेगळीकडं, असा विषय असतो. शेक असतो, शेक आपण कसं पाणी आणतो तांब्याभर, तसं नाही, शेक प्यायचा, बदाम शेक आज, उद्या अंजीर शेक, आणि पर कसला कसला शेक असू द्या बरोबर. त्या ह्या परिस्थितीमध्ये त्या बाईने जवळजवळ महिना, दीड महिने, दोन महिने, तीन महिने इतकी आत शिरली, इतकी आत शिरली. आता तसलं काय डोक्यात आणू नका. ब्याऐंशी वर्षाचं म्हातारं काय नांगर बिंगर पार कुजून आळून साईडला बसलेला, ती फक्त मुतायापुरतं, तसला विषय नाही, इथं लपड्याचा विषय नाही. हा, आणि जर ते सक्षम असता, वय थोडं साठ पासष्ट सत्तर असतं, आणि जर त्याला बुवा नांगर थोडाफार काम करत असता तर बाईने स्वतःहून हवाली केला असता, असं पण विषय. मालिश तेलाने, तिळाच्या तेलाने करून द्यायची, सगळं करून द्यायची, पण तिने तिची सेवा केली एक, किंवा तुम्ही माझे वडील आहेत, पप्पा आहेत, अंकल आहेत, ह्या हिशोबाने केली. आणि तिच्या कामात प्रचंड खुश होऊन त्याचा ह्यांनी विश्वास संपादन केला. विश्वासापोटी ती त्या एन मोहन ए मोहन या माणसानी त्या बाईला क्रेडिट कार्ड दिलं. यातून पै हा चेक करायचा किती काढले, हा एवढे सामानाला किती गेलेत, साडेतीन हजार रुपये गेलेत, हां मग त्या अकाउंटमधून साडेतीनच गेलेत का, हां बरं ठीक आहे ठीक आहे, कोड दिलेला सगळं, त्याच्या होतं पाच पंचवीस लाख रुपये. तरी ती कधी रुपयाला हात लावला नाही. जेवढे हे हवा एवढे आणि एवढे घेतले तर ह्या तुमचे कार्ड ए टी एम, एवढे पैसे काढले की एवढे डेबिट कार्ड झालं, हे ते सगळं.
चार फ्लॅटचं भाडं यायचं त्यांच्याकडे. फ्लॅटचं भाडं म्हणजे सोपं नका समजू तुम्हाला. हा, पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये फ्लॅटचं भाडं असतं, हाय फाय. हा, ही लय अवघड आहे. पन्नास हजार रुपयाचा किराणा तर आपण दोन वर्ष खाऊ, पण ती मोठ्याचं सगळंच मोठं असून ते. अशी पण लोक आहे बरं का. नशीब असं नाही की बाबा लय ज्याच्याकडे लय पैसा तो पाचशे वर्ष जगणार. हा, ही वर्षांनी कसं केलं आहे बघा, ज्याला दोन टायमाची खायची पंचायत आहे, ज्याला सरकारी धान्यावर ज जगतोय ना तो माणूस दहा एक वर्ष जास्त जगतो, ध्यानात ठेवा. पण लय बदाम काजूवाला काय शंभरी गाठीत नाही. हा, त्याला लय रोग आहेत, त्याला ही काय काय आहे ना माणसाने सगळं हातात आलं तरी काय काय वय हे हातात नाही, उगावलेला मावळणार आहे असा विषय. ही ही जगसृष्टी समजून घेतली पाहिजे काय नेमका विषय इथं. हा, ह्या घटनेमध्ये इतका विश्वास संपादन केला की आठ दिवसापूर्वी ती म्हणली एक केरळचा माणूस आलाय मसाजर, तो अशा प्रकारे सांधबिंद चोळतो की तुम्हाला पन्नास टक्के कमी होणार दुखणं तुमचं, हाडं दुखत्यात, चालताना त्रास होतो, श्वास लागतो ना. मात्र गायला चालू होतं ब्याऐंशी वर्ष वय, कमी होणार. तर आपल्याला त्या मसाज सेंटरला मी चौकशी केली, या तिथं आपल्याला जायचे. हा म्हणले ते मसाज सेंटर कुठे आहे? म्हणजे जवळच आहे, आपल्या मुंबईतच आहे. आपल्याला इथून आप आपण राहतोय आता पवईला आणि आपल्याला दुसरीकडे जायचे. बरं बरं ठीक आहे. म्हणजे संध्याकाळी माघारी येऊ. हा म्हणले माघारी येऊ, चालते. बसावला. आता म्हणले कुठे मासा? विक्रोळीत जायची. विक्रोळीमध्ये एक अनाथाश्रम होता, त्या ठिकाणी म्हातारा आणलं. हा म्हणले हे अनाथाश्रम आहे, वृद्धाश्रम आहे, म्हणजे इथे म्हातारे माणसं असतात, त्या ठिकाणी ती व्यक्ती फ्रीमध्ये सर्व्हिस द्यायला येणार आहे आणि मी तुमचा नंबर पहिला लावलेला आहे. बरं, पाच मिनिटांनी एक फाईल आणली. म्हणली याच्यावर सह्या करा, कारण आपल्याला काय दुखलं किंवा काही प्रॉब्लेम झाला तर यांच्यावर येऊ नये म्हणून. हा म्हणली आयुर्वेदिक उपचार आहे ना? म्हणलं हा आयुर्वेदिक आहे. कना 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 सह्या आणल्या, काही न वाचता काय होतं ते काय होतं माहिती आहे? विल होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने त्या महिलेने तिचे त्या माणसाचे चारही फ्लॅट नाव करून घेतले, लॉकर ताब्यात घेतलं, ती सगळी ॲसेट्स म्हणतात त्याला, जी संपत्ती होती का अख्खी नाव करून घेतली. संपत्ती जवळजवळ बारा कोटीच्या पेक्षा जास्त, फ्लॅट सकट बारा कोटीपेक्षा जास्तची संपत्ती नाव करून घेतली. टोटल भिखारी करून टाकला. टाकून त्याला काय मुलगा बिलगा आहे, डॉक्टर आहे, तो विषय नाही, नशीब याला मारला नाही. ती नावचं करून घेतल्या. हा मग मसाज बिसाज एक जणांनी केलं आणि मला काय एवढा विशेष नाही वाटला. हा मी आलेच जरा बाहेर पडली अशी बेपत्ता बाई.
निकिता विजय नाईक मिसिंग आहे, सापडायला मदत करा. ओरिजिनल नाव येते निकिता विजय नाईक. आता आपल्याला तिचा फोटो नाही मिळाला, पण लवकरच फोटो सुद्धा दाखवेन मी. ही महिला बेपत्ता झाली. बेपत्ता झाली अहो, कशी आहे ना कशी आहे ना. ते म्हणले तुम्हाला वृद्धाश्रमात पैसे देऊन ठेवलेले, तुम्ही राहील. म्हणले वृद्धाश्रम, मला वृद्धाश्रम राहायची काय गरज आहे? म्हणला मला तुमच्या मुलीने ठेवलं आहे ना असं ना तसं. मुलगी बिलगी नाही म्हणला, माझी मोलकरी नाही ती. तवा याला कळलं का असा विषय, बँकेचे अकाउंट गेले, सगळे जे मालकीच बदलली, बऱ्याचशा रकमा विड्रॉल झाल्या, लॉकरमध्ये जाऊन दोन किलो सोनंसुद्धा गायब झालं. मग असंच आहे जग, बघा कसं आहे, विश्वास घात याला म्हणतात. आता हे सगळं कळल्यावर म्हातारला म्हातार ब नशीब म्हातारा उखाडलं नाही ह्या दाख्यानी. पण त्यांनी काय केलं, पहिल्यांदा मुलाला फोन केला. मुलाला परिस्थितीचं गांभीर्य, फसवणुकीचा गुन्हा आहे. मुलांनी डायरेक्ट मुंबई गाठली की बाबा आपल्या वडिलांनी आयुष्यभरची कमाई अशी एका सेकंदात लुटून कशी जाऊ शकते. पवई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. पोलिसांनी इतकं सुंदर काम केले, घटनेचं गांभीर्य ओळखलं, इतकी तातडीने सूत्र हलवली, पण महिला मिसिंग आहे अजून, शोध चालू आहे, सापडणार कुठं जात नाही ती. ती महिला मिसिंग आहे. आणि त्या अशा प्रकारचं जर झालं, ध्यानात ठेवायच्या कलमन गुन्हे काय काय आहेत हे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय झालं ना, तुम्ही म्हणता किरकोळ विषय, किरकोळ नाही हा, तुम्हाला कलम सांगतो. कलम तीनशे सहा काय सांगतं, मालकाच्या मालमत्तेची चोरी, मग ती जमीन असू द्या, अतिक्रमणाची काय काय, पण कलम तीनशे सहा आता लागते तिथं. दुसरी गोष्ट कलम तीनशे सोळा ऑब्लिक चार, हे कलम आहे विश्वासघाताचं, ध्यानात ठेवा. कुणी कुणाचा करू, बायकोने नवऱ्याचा करू का नवऱ्याने बायकोचा करू, कुणी मित्रांनी करू, कुणी विश्वासघात करणे, धोका देणे, दगा देणे, याला सुद्धा एक कलम आहे, कलम तीनशे सोळा ऑब्लिक चार. तिसरं कलम फसवणूक, त्याला वेगळं कलम तीनशे अठरा ऑब्लिक चार. तिन्ही कलमं लावली. मलेचा शोध चालू आहे. इतक्या मोठ्या काही कोटी रुपयाचा कार्यक्रम राबवला यांनी. विश्वास विश्वास राहिलेला नाही. आपण माझ्याने म्हणतो बा विश्वास गेला पानिपतात. काय प्रकार होता विश्वासराव माहिती आहे का? विश्वासराव पेशवे नानासाहेबांचा पोरगा लढताना मृत्युमुखी, तो इतका देखणा सुंदर होता. तर तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, माझा जोडीदार होता, तो मुस्लिम होता. ते अजून बोलत नाही बरं का माझ्या संग, पण आता काय आपल्या तोंडाला लगाम नाही तर काय आहे ती बरं. तो मला म्हणला की इतिहास चाळून बघा, आमच्या मुस्लिमांच्या स्त्रिया सगळ्यात सुंदर. त्याला म्हणलं राणी पद्मावती काय मुस्लिम होती काय? म्हणजे आपलं चर्चा जोडीदारांची नाही ना, मग ते अपवाद असू शकतं, पण मस्तानी आठवलं का? म्हणलं मस्तानी सुंदर होती, पण ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस ती हिंदू झाली. म्हणलं आपलं बोलून गेलं त्याला काय बुवा. हा नाही, पण ते बरोबर आहे म्हणला, ते प्रेम होतं, बरोबर ठीक आहे. मस्तानीचे आई मुस्लिम होती, वडील हिंदू होते, बरं म्हणलं ते बरोबर आहे. मुस्लिमांसारख्या आजही बघा जगात मुस्लिमासारख्या सुंदर स्त्रिया कुठंच सापडत नाही.
म्हणलं मान्य आहे बाबा, तू म्हणतो ते मला एकदम मान्य आहे. आमच्या हिंदूंच्या स्त्रियांच्यापेक्षा मुस्लिमांच्या स्त्रिया सुंदर. आता आपलं कसं आहे, तोंडावं लागा नाही, आता काय करणार त्याला. त्याला त्याला म्हणलं, मग उत्तर दिलं आम्ही आम्ही बाराबडीची बारामती जवळ आहे. म्हणले बघा, एक गोष्ट मान्य, तुमच्या मुस्लिमांच्या स्त्रिया सुंदर, पण एक गोष्ट मान्य कर बुवा, आमचे हिंदूंचे पुरुष सुंदर पराक्रमी. अजून बोला नाही ते. मी असंही आता ही जगात काय खरं बोललं जाऊन द्या बरोबर, द्या ध्यानात ठेवा, विश्वासराव पेशवा ज्यावेळेस मेला ते इतका सुंदर पुरुष होता, तसा पुरुष होणे नाही. ती ज्या मुघल सैन्याने आक्रमणकारी लोकांनी त्याला मारलं त्या पानिपतच्या ह्याच्यात अब्दालीच्या सैन्याने, तर ती सैनिकांनी तो मृतदेह पाहिला. त्यावेळेस त्यांनी सरदारला सांगितलं, मला तो बेहलोक खाना होता, त्याला म्हणले की हुजूर हे ह्याला अग्नीत नको टाकायला, इतका सुंदर पुरुष आम्ही पहिल्यांदाच पाहिला. स्त्रिया सोडून द्या, पुरुष पुरुषाकडे आकर्षित व्हायचा, इतकं सौंदर्य होतं त्याचं, इतका देखणा गोरापान सोनेरी केस, लय भारी पुरुष. तो विश्वास ते देखणेपणाची चर्चा आपल्या चौथ्या पिढ्यांना विचारा, पाचव्या पिढ्यांना अजून ती चर्चा चालू राहते. म्हणजे पुरुष किती सुंदर असून विश्वासराव. आपण म्हणले बुसा बरोबर आतमध्ये प्रेतामध्ये, आणि याला आपल्या अफगाणिस्तान त्यांचं तिकडं राज्य होतं तिकडे घेऊन जाऊ, कशाला, खैबर खिंडी मार्गे. तर असा पण पुरुष जन्मू शकतो, असू शकतो. <clears throat> हा महाराष्ट्रात दख्खन त्या ठिकाणी जन्मलाय असं दाखवायला तरी होईल. नाही त्यांनी काय ते विचार केला नाही, नाही नाही नको नको ते हे टाका, जाळून टाका, नाही त्यांच्या हवाली करून टाका. ते ते एक युद्धाचा कायदा असतो, प्रेत राजाची किंवा राजाचा मुलगा असेल तर ती दे प्रेतांची देवाणघेवाण होती, दिलं जातं एकमेकाला, असा विषय असतो. विश्वास पानिपतात गेला तोच हा विश्वास पेशवा. आणि अशा प्रकारे हा विश्वास संपला नाही. या इतका विश्वास टाकला ह्या बाईवर, तुम्हाला सांगतो कुणावर ठेवायचा आणि किती ठेवायचा तुम्ही डोकं लावा बुवा. मला रात्री एक जणाचा फोन आलता, आयुष्य तो त्या बी एम डब्ल्यूचा ड्रायव्हर, मर्सिडीचा ड्रायव्हर, दुसऱ्याकडे नोकरी करणारा, चाळीस एक हजार कमवायचा, पैसे साठवून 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 त्यांनी लग्न केलं, मावस भावाने त्याला जवळ केलता, लग्न केलं, लग्न करून दिलं, दोन फ्लॅट घेतले, रूम घेतले सॉरी, आता मुंबईत रूम, मुंबईत आजचा विषय सांगतो मला. आठ दिवस झाले पोर सतरा वर्षाच्या पोराने हाणलाय त्याला, बायको दोन हजार आठपासून जवळ येऊन देत नाही. याच्या काही खुडी असताना असं म्हणत नाही मी, पण याला आता ह्या वयात कळाना पन्नास वर्षाचा झालाय की बाबा जगायचंच कोणासाठी कायसाठी, अशी पण विश्वास टाकला त्याने. रूमसुद्धा बायकून स्वतः दोघांच्या कंबाईनमध्ये नाव हवी, एकट्या मालकीचा मालकी हक्क नाही. आणि तुम्हाला माहिती आताचा कायदा, ती जर कोर्टात गेली तर हे तो आखाच रस्त्यावर लोकांच्या बी एम डब्ल्यूमध्ये चालवायला. आयुष्य कायसाठी खर्च केलं हे सुद्धा विश्वास कुणावर टाकायचा, किती टाकायचा, कसा टाकायचा. शेवटी एक सांगतो, राजा जीवाला नाही ना त्याला किंमत नाही. हातचं राखून ठेवण्याचे दिवस आले आहेत. सगळ्यात जवळचा मित्र आपलं जे अकाउंट पासबुक आहे याच्यावर ठराविक रक्कम वृद्धापकाळात असली पाहिजे. काय नको सांभाळून द्या कोणी. म्हातारा चलत चलत जाईन, तिथून चार पाचशे रुपये व्याज वीज वरचं काढीन. रवा दे चावत नाही, दात दिसत नाही, रवा दे गावरान तूप दे, येडवाकडं हटून खाईन. हे जीवन आहे. रामकृष्ण हरिमाऊली.